नवी मुंबई मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतमालाची विक्री करण्यासाठी येणाऱ्या गाड्यांची आवक जावक ची नोंदणी केल्याशिवाय म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परवानगीशिवाय कोणताही माल बाजारात विक्रीसाठी पाठवण्यात येत नाही. परंतु काही अधिकाऱ्यांच्या हप्तेखोरीमुळे अशा अनेक गाड्या या बाजार समितीच्या बाहेर पावत्या न फाडता सोडल्या जात आहे. परंतु आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या फिरत्या दक्षता पथकाने नवी मुंबई एमआयडीसी परिसरातून मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियमाखाली अंदाजे चाळीस लाख रुपये किमतीचे सुंठ या शेतमालाची विक्री करण्यासाठी जाणाऱ्या ट्रक क्रमांक K A fifteen six eight two five ला अडवून त्यावर कायदेशीर कारवाई करून ट्रक जप्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती दक्षता अधिकारी अनंत पारदुले व लिपिक विनीत उबाळे यांच्या दक्षता पथकाने ऐरोली मुलुंड नाक्यावर पिकअप वाहन क्रमांक M H zero one double eight three eight या वाहनातून तूप विक्रीसाठी जात असताना आवश्यक कागदपत्र न भेटल्याने त्या वाहनावर दंडात्मक कारवाई करून वाहन जमा करण्यात आले आहे.
मध्ये गेल्या अनेक वर्षापासून शेतमालाच्या गाड्या त्या अनेक प्रकारच्या येत असतात. जवळपास महाराष्ट्र नव्हे तर इतर राज्यातून देखील या ठिकाणी गाड्या येत असतात. परंतु या गाड्यांची नोंदणी जी आहे किंवा नोंदणी शुल्क जे आकारलं जातं ते नोंदणी शुल्क आकारलं जात अस नसतं किंवा काही अधिकारी या ठिकाणी जास्त माल असल्याने त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी नाव नोंदणी न करता त्या गाड्या तशाच परस्पर बाहेर परत पाठवत असतात. त्याच्यामुळे जवळपास कृषी उत्पन्न बाजार समितीचा अनेक प्रकारचा महसूल जो आहे तो बुडला जातो. परंतु आज या ठिकाणी अधिकाऱ्यांनी, तत्पर अधिकाऱ्यांनी या ठिकाणी रेड मारून दोन वाहने जप्त केली. त्यामध्ये जवळपास चाळीस लाख रुपयांच्या ठिकाणी सुंठ होती. त्या ठिकाणी जो ट्रक आहे तो जप्त करण्यात आला असून त्या ठिकाणी पिकअप आणि ट्रक असे दोन वाहनेही मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जप्त करण्यात आले आहे. अशा प्रकारची वाहने जर जात असेल तर किती कोट्यवधी रुपयांचा महसूलचा तोटा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला होत असावे हे पहा.